मोठा तुम्ही काही सतर्क लोक आहेत जे याच्या संदर्भामध्ये माहिती घेत राहतात, परंतु ही गोष्ट सामान्य लोकांपर्यंत नाही, पण सामान्य लोकांशी रिलेटेड आहे. त्याच्यामुळे त्यांचं जीवनमान प्रभावित होत आहे, त्यांचं मुलांचं जीवनमान प्रभावित होत आहे, त्यांचं भविष्य प्रभावित होत आहे, त्यांचं आर्थिक नियोजन प्रभावित होत आहे. आणि अशा वेळेस जर त्यांच्याशी रिलेटेड जे मुद्दे आहेत त्याच्यावर जर चर्चा झाली तर समाजामध्ये जागृती होईल. जागृत झाले तर लोकांचा वापर करता येणार नाही किंवा समाजाला जास्त काळ अंधारात ठेवणं शक्य होणार नाही. याच्यासाठी आपण हे राज्य अधिवेशन घेतो आहे. कारण केवळ चर्चा करणे हा सुद्धा एक उद्देश नाही आहे. लोक सतर्क लोक झाले, कारण बहुतांश होते की तुम्हाला माहिती आहे की आज हे सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होत आहे किंवा मीडियाच्या माध्यमातून माहिती मिळते, परंतु याच्या आधी महत्त्वाच्या मुद्द्यांवर मोठ्या प्रमाणात चर्चा समाजामध्ये जे व्हायला पाहिजे ते होत नाही, ते टाळले जाताना दिसतंय. मग अशा अधिवेशनाच्या माध्यमातून किंवा कार्यक्रमाच्या माध्यमातून, कॅडर कॅम्पच्या माध्यमातून समाजाला माहिती देऊन जागृत करणे ही एक महत्त्वाची आमचा उद्देश आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही त्या विषयाच्या संदर्भामध्ये माहिती असणारे जाणकार लोक ते आम्ही तिथं बोलवतो आहे. कारण न्यू वर्ल्ड ऑर्डरच्या बाबतीत तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत असेल की लोकांमध्ये कन्फ्युजन आहे. प्रधानमंत्री त्या संदर्भामध्ये संसदेमध्ये बोललेले आहे, सोशल मीडियामध्ये वेगळं मत आहे. मग अशा वेळेस समाज कन्फ्यूज राहणे हे सुद्धा बरोबर नाही. समाजाशी रिलेटेड मुद्दा आहे तर समाजाला या बाबतीत माहिती देणं हे एक बुद्धिजीवीचं जबाबदारी आहे. As a intellectual class of the society म्हणून समाजाला जर का आपण प्रॉपर गाईड करू शकलो, कारण न्यू वर्ल्ड ऑर्डर हा फक्त भारताशी रिलेटेड मामला नाही, परंतु भारतातल्या लोकांवर परिणाम जर होत असेल त्या गोष्टीचा, मग तो आरोग्याच्या बाबतीत असेल, आर्थिक बाबतीत असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल, ह्या सर्व गोष्टी कशा रिलेटेड आहे, त्याचा काय परिणाम पडू शकतो, त्याचा दुष्परिणाम कसा टाळता येईल का, आपल्याला त्याच्यात काय भूमिका करता येईल किंवा संघटित पद्धतीने याला आपण कसं समोर जाऊ शकतो, ह्या गोष्टीसाठी आपण हे विषय चर्चेला ठेवलं आणि हे अधिवेशन ठेवण्यामागे तोच उद्देश आहे.
महाराष्ट्र राज्य. मित्रांनो, येत्या 7 सप्टेंबरला भारतीय कर्मचारी संघ व भारतीय स्वाभिमानी संघाच्या वतीनं सांगली या ठिकाणी विष्णुदास भावे नाट्यगृह आहे, त्या ठिकाणी दोन्ही संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याचं संयुक्त राज्य अधिवेशन आम्ही त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. या राज्य अधिवेशनामध्ये न्यू वर्ल्ड ऑर्डर असेल, रुपयाचं असेल किंवा आता जो नवीन कायदा महाराष्ट्र शासनाने बनवलेला आहे ते कायदे असतील किंवा ब्लास्टच्या संदर्भातले कायदे असतील, एज्युकेशनच्या संदर्भातले असतील, रोजगाराच्या संदर्भातले असतील, अन्य काही विषयावर आम्ही चर्चा करणार आहे. आणि महाराष्ट्रामधले नव्हे तर देशामधले मोठमोठे वक्ता, ज्यांचं रिसर्च आहे, ज्यांचा अभ्यास आहे, ते लोक त्या ठिकाणी येत आहेत. मोठमोठे विद्वान लोक त्या ठिकाणी येतात आणि या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रामधल्या 36 जिल्ह्यांमधून प्रतिनिधी स्वरूपामधून हजारो लोक त्या ठिकाणी येत आहेत आणि त्या अधिवेशनाला मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही सफल करत आहोत. धन्यवाद.
मुख्य.
या अधिवेशनाचे जे उद्घाटक आहेत ते माननीय कोरणेश्वर स्वामी आप्पा आहेत, जे लिंगायत धर्मगुरू आहेत आणि फुलेशाहू आंबेडकर विचारधारेवर त्यांचा पगडा आहे, चांगला अभ्यास आहे, ते उद्घाटक आहेत. त्याचबरोबर या अधिवेशनाचे जे अध्यक्ष आहेत ते माननीय DR ओळ साहेब, जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत भारतीय
विश्लेषण करू शकतो, निष्कर्ष काढू शकतो, निर्णय घेऊ शकतो आणि निर्णय घेतला तरच लोक लिडरशिप तयार होऊ शकते. समाजामध्ये आज ज्या पद्धतीचं आपण पाहतो आहे की समाजाची समस्या मांडणारे सुद्धा लोक मोठ्या प्रमाणात नाही आहे. मग समाजामध्ये जर जागरूक जर कॅडर तयार झाले, लोकांमध्ये विचार करू शकले, तर आपण या देशामध्ये नक्कीच समाजाला न्याय मिळवून देण्याच्या बाबतीत सक्षम होऊ शकतो, अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि त्यासाठी जे वेगवेगळे कार्यक्रम असते त्यातला राज्य अधिवेशन हा एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे. या राज्य अधिवेशनाच्या निमित्तानं आम्ही मोठ्या प्रमाणात समाजात गेलो, समाजामध्ये मिटिंग्स घेतल्या, लोकांना विषय समजून सांगण्याचा प्रयत्न केला आणि हे राज्य अधिवेशन जेव्हा होईल तेव्हा नक्कीच याचा परिणाम सुद्धा.